नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले खूपच झटपट, मसालेदार आणि सुगंधदार अशी लसूणी मसाला भेंडी. घरी जेवायला काहीतरी हलकं पण चवदार हवं असेल ना, तर ही रेसिपी अगदी परफेक्ट. घरातले सगळे आवडीने खातात आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. सर्वात आधी मी इथे भेंडी स्वच्छ धुवून नीट पुसून घेतली आहे. भेंडी पुसून वापरली की ती कधीच चिकट होत नाही. भेंडी ओलसर असेल तर ती चिकट होते, म्हणून नीट कोरडी करणं खूप महत्त्वाचं आहे. आता प्रत्येक भेंडीत अशी चीर देऊन आणि तुकडे करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करू, त्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण टाकू. त्यानंतर भेंडी घालून घेऊया. लसूण जास्त असेल तर चव जबरदस्त येते. भेंडी चांगली परतून घ्यायची आहे. भेंडी अशी हलक्या हाताने परतून घ्या. भेंडी आधी परतली की नंतर मसाल्यामध्ये एकदम छान व्यवस्थित शिजते. भेंडीला हलकासा तेलाचा कोट बसला की ती चांगली शिजते आणि मसाला पण चिकटत नाही. झाकण ठेवून पाच मिनिटे शिजू द्या. पाच मिनिटांनंतर त्याला थोडंसं परतून घ्या. भेंडी आता चिकट दिसत आहे, पण मसाले टाकल्यानंतर चिकट होत नाही. आता मसाले टाकू. गरम मसाला, मिरची पावडर, धने पावडर आणि वरून मीठ टाकूया. परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटे परतून घेऊया. मंद आचेवरच परतून घ्यायची आहे. आता वरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही भेंडीची भाजी कशी बनवता कमेंटमध्ये सांगा. आपली भाजी तयार आहे. आपली लसूणी मसाला भेंडी तयार आहे. पोळी, भाकरी कशाबरोबरही अप्रतिम लागते. अशी झटपट सुगंधी लसूणी मसाला भेंडी तयार. नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.